तर हॅलो गाईज, मी आत्ता ऑफिसवरून आलो आहे घरी आणि घरी येऊन बघतोय तर असा पसारा पडला आहे, कारण शुभांगीची तब्येत आज ठीक नाही आहे, त्यामुळं सगळे अवघड झालेले आहे माझी. म्हणजे जेवण पण सकाळी बनवून गेलेलो वरण भात, आणि अजून पण तिची तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे ही भांडी वगैरे असं किचन वगैरे सगळं आवरायचं आहे. आता हे सगळं आवरायला पाहिजेत आणि तिच्यासाठी जेवण बनवायला पाहिजेत, कारण बायको घरातली आजारी पडली किंवा आई असेल तर एक खूप प्रॉब्लेम येतो आहे. हे प्रत्येकाच्या फॅमिलीमध्ये होत असते, त्यामुळे त्यांना हेल्प करणं आपलं कर्तव्य असते आणि ते कर्तव्य आता मी पार पडणार आहे माझं, कारण ही एवढी भांडी घासायची आहेत ही आता फर्स्ट टाईमच मी आज सगळं करणार आहे, जेवण वगैरे आणि भांडी वगैरे. तर बघूया आजचा एक्सपिरियन्स सगळा शेअर करतो तुम्हाला मी. तर तर बघूया आता. तर पहिला ही भांडी घासून घेणार सगळी, किचन आवरणार, कारण बायकोला माझे सगळं कसं असं विस्कटलेलं आवडत नाही अजिबात, म्हणजे ती एकदम क्लीन ठेवते, तसंच आज मी ठेवण्याचा प्रयत्न करणार आहे. तिच्या एवढं जमेल नाही जमेल मला माहीत नाही आहे, पण मी ट्राय तरी करणार आहे तेवढे. आणि भांडी मी घासतोय कधी मध्ये, कारण गावी गेल्यावर आईची तब्येत बिन ठेवल्यावर ठीक नसते, तेव्हा मी काम करत असतोय, म्हणजे फरशी पुसणे घरातली किंवा ह्या गोष्टी, किचन असेल किंवा भांडी हे करत असतोय. पण फर्स्ट टाइम आज इकडं म्हणजे इकडं आम्ही दोघंच राहतोय बायकोने मी, तिकडं फर्स्ट टाइम असं मला वेळ आली की भांडी पण घासायला पाहिजे आणि जेवण पण करायला झालंय, म्हणजे जमत नाही आहे, त्यामुळे हे सगळं आता करायला पाहिजेत मला. मी थोडा ते भांडी वगैरे घासून घेणार सगळं आणि कुकर लावणार आणि त्याच्यानंतर बघूया चपाती जमते काय बघायची आहे मला आज करून, कारण तिला ती सकाळपासून काही जेवलेली नाही आहे, जरासं फक्त खाल्ली, त्यामुळे तिनं आत्ता जेवणं आणि टॅबलेट म्हणजे गोळ्या घेणं म्हणजे त्याशिवाय ठीक वाटणार नाही तिला. तर माझ्या पद्धतीने मी आता जेवण बनवतो. तर बायकांना जमत असते, म्हणजे घरातल्या लेडीज लोक म्हणजे असतात त्यांना खूप करत असतात आपल्यासाठी, आणि जेव्हा आपल्यावर वेळ येते तेव्हा आपल्याला लक्षात येते की ॲक्च्युअल म्हणजे किती एफर्ट्स असतात लेडीजचे ते. तर हा एक्सपिरियन्स सगळा मी शेअर करणार आहे तुम्हाला. तर तुम्ही पण तुमच्या घरामध्ये असं जेव्हा कोण आजारी असते आई किंवा तुमची बायको, तेव्हा नक्की सगळं तुम्ही स्वतः करा आणि त्याचा एक्सपिरियन्स घ्या. अरे संसार संसार. तर फायनली हे सगळं आवरलं बघा, एक क्लीन केलं सगळी भांडी वगैरे, हे किचन कट्टा वगैरे धुवून घेतला आहे. आता ही भांडी थोडी लावायची कपाटामध्ये इकडे, आणि मस्त बघ जेवण बनवायचं आहे. बघूयात काय बनवायचं आहे.
पहिला मी आता सगळं आवरून झालं आहे. आता मी हे भात शिजायला लावणार आहे कुकरला. तर पहिला हे तांदूळ घेतले कुकरच्या भांड्यामध्ये, थोडे हे स धुवून घेतो आणि धुवून झाल्यानंतर हे थोडं शुभांगीला विचारलं मी किती पाणी वगैरे घालायचं यामध्ये, कारण हे मला माहीत नव्हतं जास्त त्यामुळं. आणि मग मी हे शिजायला लावणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चपाती मला काही थोडं जमणार नाही आहे, त्यामुळं शुभांगीला रिक्वेस्ट केली की बाबा थोडं तसंच बसून जरा मला भाकरी बनवून घे, मी थोडं भाजून घेतो गॅसवर.
दोन वाट्या मी घेऊन आलो.
असं आम्ही ॲडजस्ट करून आता भाकरी बनवणार आहे, कारण सकाळी पण भाकरी खाल्लेली नाही आहे किंवा चपाती पण नाही आहे, त्यामुळे आत्ता भाकरी खायलाच पाहिजे.
दोनच म्हणजे दोन वाट्या घातलं बरोबर नाही.
थोडं तिचा विकनेस झाला, वरण आणि भात थोडं खाल्ले तर तिला पण चांगलं वाटेल आणि गोळ्या पण खायला जरा बरं वाटेल.
एवढं शुभांगीला सांग म्हणजे
यामुळं हे सगळं जरा चालू आहे आता, बघूया आता.
ठेवलेलं नाही मी कधी आधी, जास्त माहीत नाही मला, त्यामुळं तर एका साईडला भात शिजायला ठेवलंय आणि एका साईडला इथं आता भाकरी करायचं आहे. भाकरी भाजून घेणार आहे. तर बघूया आता. एक भाकरी तरी केली कसं तरी. आता सेकंड भाकरी आणि इकडे भात शिजायला ठेवलंय. अजून डाळ बनवायची आहे. टोमॅटो ॲड केले.
तर मित्रांनो डाळीला फोडणी देऊन झालेली आहे आता. आणि ह्यामध्ये आता ही डाळ शिजण्यासाठी थोडं पाणी ओतून घेतो, म्हणजे ते प्रॉपर शिजायला पाहिजे डाळ त्यासाठी. आणि ते थोडा वेळ शिजत ठेवून मग ते आपण खायला घ्यायचं आहे. आणि हा फर्स्ट एक्सपिरियन्स आहे आणि बघूया आता कसं होतं जेवण. जमतंय तसं बनवण्याचा प्रयत्न करतोय मी, बघूया आता कसं होतंय.
तर ही भाजी पण आता शिजलेली आहे, ते जेवायला घ्यायला पाहिजे. आणि एका साईडला इकडे पाणी ठेवले प्यायला, शुभांगीला गरम पाणी, कारण तिची तब्येत ठीक नाही त्यामुळे डॉक्टरने जरा गरम पाणी प्यायला सांगितले, त्यामुळे पाणी ठेवले तिला. तर आजचा kitchen cha experience जबरदस्त होता, कारण सगळे आयटम बनवलेत मी. तर तुम्हाला नंतर मी ताट वाढल्यानंतर दाखवतो काय काय बनवले ते. जास्त काय बनवलं नाही, भाजी भाकरी भात एवढंच बनवलं आहे. तर चला आता ते वाढून घेऊया, कारण तिला जेवायला देऊन तिला टॅबलेट्स पण द्यायचे आहेत खायला, कारण तिला अजून बरं वाटत नाही. त्यामुळं भाजी शिजली, आता बंद करूया. तर फायनली असंही बनवलं बघा. हे वरण आहे, ही डाळीचीच भाजी आहे आणि भाकरी गरमागरम. असं फायनली जेवण बनवलं आहे. आणि यामध्ये काय भात आहे ते थोड्या वेळाने घ्यायचं. तर जेवायला देतो तिला आता.
तर फायनली जेवण झालंय आता आणि परत हे सगळं आवरायला पाहिजेत, किचन पुसायला पाहिजेत, त्यानंतर भांडी भरपूर पडलेत ती सगळी घासायला पाहिजेत. आणि हे सगळं आवरूनच, कारण हे घाण ठेवून मला आवडत नाही झोपायला आणि बायकोला पण आवडत नाही. ती पण कधी असं म्हणजे भांडी वगैरे घासायची आधी किंवा किस किचन कट्टा पुसायच्या आधी झोपत नाही. त्यामुळे सगळे आवरतो आता. तर आजचा पूर्ण म्हणजे इव्हनिंग जी गेली आहे ती माझी किचनमध्ये गेली आहे आणि सगळं पूर्ण तुम्ही हा व्हिडिओ तुम्ही बघा, तुम्हाला आवडेलच.
काय नाही आहे, हे आवरून घेतो सगळं. खाल नाही बरं. जेवल्यानंतरची परत सगळी भांडी पडल्यात, ती पूर्ण घासायला पाहिजेत. किचन कट्टा पुसला आहे मी आता आणि मग आवरूनच स्लीपिंग. तर आजचा व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही कसा वाटतोय. पूर्ण म्हणजे इव्हनिंग ही मी आहे ते जेवण बनवल्यापासून ते जेवण सर्व करण्यापर्यंत सगळं हे केले. आणि जेवण सर्व केल्यानंतर म्हणजे जेवण झाल्यानंतर पूर्ण किचन कट्टा पुसून पूर्ण भांडे वगैरे घासून मी आता हे म्हणजे संप पूर्ण करणार आहे. जसं म्हणजे घरात आई बायको करते त्या पद्धतीने सगळा आजचा दिवस मी केलेला आहे. तर व्हिडिओ नक्की बघा. Thank you. तर फायनली हे सगळं आवरलंय बघा आता. तर चला आवरून.